तर आपण आता बघणार आहोत की सप्तम भावामध्ये जर गुरु असेल तर जातकाला काय फळ मिळतं आणि त्याचं कोणत्या प्रकारचं फळ हे जातकाला मिळताना दिसतं. आता सप्तम भावातून आपण काय बघतो? स तर सप्तम भाव हा कुंडलीचा अतिशय महत्त्वपूर्ण भाव आहे. सप्तम भाव म्हणजे आपण या सप्तम भावापासून विवाहाचा विचार करत असतो. त्यानंतर विवाहासाठीचा जोडीदार कसा मिळेल, वैवाहिक सुख आपल्याला कसं मिळेल, वैवाहिक जे सुख असतं ते आपण सप्तम भावापासून बघतो. आणि विवाह संदर्भातले सर्व काही गोष्टी, विशेष म्हणजे विवाह विलंब, विवाहाचा जोडीदार कसं भेटेल आणि त्यातल्या त्यात विवाह कोणत्या दिशेला होईल, विवाह कोणामार्फत होईल आणि विवाह जमण्यासाठी काही अडचणी येणार तर नाही, किंवा त्यानंतर विवाह झाल्यानंतर पण आपल्याला वैवाहिक सुख कसे मिळेल हे आपण सप्तम भावातून बघत असतो. त्यानंतर इथून आपण व्यवसायाची भागीदारीचा पण विचार करत असतो. व्यवसायामध्ये जे आपण पार्टनर घेतो, भागीदार घेतो, तर त्या भागीदारीचा विचार पण आपण सप्तम भावातून करत असतो. आता सप्तम भावात जर गुरु आला तर जातकाला काय फळतं फळ मिळतं. आता विशेष म्हणजे सप्तम भाव हा आपल्या होणाऱ्या पती किंवा पत्नीचा भाव असं आपण म्हणतो, म्हणजे विवाहाचा भाव आहे. अर्थातच सप्तम भावात जर गुरु आला तर आपल्याला जातक हा कसा मिळेल हे सप्तम भावावरून आपण या गुरुवरून आपण ठरवू शकतो किंवा सांगू शकतो. ज्यांच्या सप्तम भावामध्ये गुरु आहे अशा व्यक्ती जातकांचा वैवाहिक जोडीदार हा गौर वर्णाचा असतो, थोडा जाड असतो, थोडा स्थूल असतो, म्हणजे थोडा लठ्ठ असतो. त्यानंतर थोडा बुटका असण्याची शक्यता असते, पण हा उंच नसतो. हा याची जी उंची असते ती मीडियम असते आणि थोडा जा जाड पण असं आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर अशी व्यक्ती ही धार्मिक असते, सज्जन असते. त्यानंतर सर्वांचा आधार करणारी ही लोक हे असतात. त्यानंतर अशी व्यक्ती ही हुशार असते, बुद्धिमान असते. त्यानंतर पती पत्नीतील प्रेम हे चांगले प्रकारे मिळते. गुरु जर सप्तम भावात असेल तर वैवाहिक सुख हे साधारण प्रमाणे मिळते. हे बघा, गुरु हा अध्यात्माचा जो कारक ग्रह आहे, म्हणजे अध्यात्म, देव, पूजा पाठ वगैरे. तर असा ग्रह सप्तम भावामध्ये आला आणि सप्तम भावातील तर अशा जातकांना वैवाहिक सुख हे साधारण प्रकारे मिळताना आपल्याला दिसते. त्यानंतर थोडेफार यांच्यामध्ये वादविवाद असतात, पण जाहीरपणे बोलत नाही. हे फक्त घरातल्या घरातच भांडणं करतात आणि दोघं असल्यानंतरच भांडणं करतात. तिसरं कोणी आलं तर पूर्ववत त्यांची परिस्थिती होऊन जाते, असं आपल्याला अशा जातकामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर अशा लोकांना व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळतं. यांचा भागीदार पण हा चांगला मिळतो. यांचा व्यवसायाचा पार्टनर जो आहे तो हा चांगल्या प्रकारे मिळताना आपल्याला बघायला मिळतो. आता विवाहाचा जर विचार केला तर विवाहामध्ये सप्तम भावात जर गुरु असेल तर वैवाहिक सुख हे कमी मिळतं. या सप्तम भावावर गुरु असण्यापेक्षा जर सप्तम भावावर जर गुरुची दृष्टी असेल तर अशा जातकांना वैवाहिक सुख हे चांगल्या प्रकारे मिळताना आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे सप्तमात गुरु असण्यापेक्षा गुरु जर अकराव्या भावात असेल म्हणजे लाभ भावात असेल तर लाभ भावातून नववी दृष्टी ही गुरुची सप्तमावर जाते आणि सप्तमातून जर सप्तमावर जर गुरुची दृष्टी असेल तर अशा जातकांना वैवाहिक सुख हे चांगल्या प्रकारे मिळताना दिसतं. जेवढं की सप्तमात गुरु असताना मिळतं त्याच्यापेक्षाही जास्त सुख हे सप्तमावर दृष्टी असल्यानंतर जातकाला आपल्याला मिळताना बघायला मिळतं. आणि जर हाच जर गुरु जर बिघडला असेल म्हणजे गुरु नीच राशीत असेल, गुरु शत्रू राशीत असेल, गुरुवर पापग्रहांची दृष्टी असेल तर अशा वेळेस हा गुरु बिघडला जातो. मग गुरु बिघडल्यानंतर अर्थातच त्यांची वैवाहिक सुखामध्ये कमतरता जाणवते. त्यानंतर पती पत्नीमध्ये मतभेद हे होताना आपल्याला दिसतात आणि व्यवसायात पण यांना अपयश येतं आणि भागीदारीतून खूप प्रकारची फसवणूक किंवा खूप प्रकारचं नुकसान होताना आपल्याला अशा जातकांच्या व्यक्तीमध्ये, अशा जातकांच्या पत्रिकेमध्ये, ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरु सप्तमात आहे आणि तो बिघडला आहे, अशा जातकांकडून हे आपल्याला बघायला मिळतं. अशा प्रकारे आपण सप्तम भावामध्ये जर गुरु असलं तर वैवाहिक सुख आणि भागीदारी व्यवसाय या प्रकारचं फलादेश आपण करू शकतो.